जय भीम, जय शिवराय. आज तुमच्यासमोर वामनदादांचं गीत म्हणणार आहे मी, मासोळी बोले आपल्या पिलाला. मासोळी बोले आपल्या पिलाला, ही मासोळी बोले आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला, खेळ बाळा तू खाली तळाला. जाशील दुनिया बघा यार वरती, जाशील दुनिया बघा यार वरती, व्यर्थ लागून जाशील गळाला, खेळ बाळा तू खाली तळाला. छंद कसला तुला रे हा बाळा, मने जातो मी मुंबई बघाया. छंद कसला तुला रे हा बाळा, मने जातो मी मुंबई बघाया. कसा तरशील हो, कसा तरशील तू त्या भूमीवर, कसा तरशील तू त्या भूमीवर, जिथं पाणी नसतंय नळाला, खेळ बाळा तू खाली तळाला. कुण्या एकांत दर्या किनारी, बगुळ बुवांची टपली स्वारी. कुण्या एकांत दर्या किनारी, बगुळ बुवांची टपली स्वारी. हा काळ कच्चाच खायल तुला रे, हा काळ कच्चाच खायल तुला रे, दीप राहणार नाही कुळाला, खेळ बाळा तू खाली तळाला. पोर कोळ्यांची बसतील टपुनी, तुला बाजार येतील विकुनी. पोर कोळ्यांची बसतील टपुनी, तुला बाजार येतील विकुनी. ही मुले म्हणती कुणाची भुकेली, ही मुले म्हणती कुणाची भुकेली, आज मासा हा ताजा मिळाला, खेळ बाळा तू खाली तळाला. मासोळी बोले आपल्या पिलाला, ही मासोळी बोले आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला तळाला, खेळ बाळा तू खाली तळाला तळाला, खेळ बाळा तू खाली तळाला. धन्यवाद.